वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
दीदी, अगं पण सलोनी आता पूर्वीची राहिलेली नाहीये. आता ती जे शिकेल ते कायमचं असेल. आधी प्रतिक्रिया द्यायला ती असमर्थ होती, पण आता तसं नाहीये. वेळेत जर तिला आवरलं नाही ना तर घरात दुसरी काकी व्हायला वेळ लागणार नाही.
हे बघ, आता मला सगळ्यांची सवय झाली पोरी. हम्म. अगं आश्रित आहे या घरची, तर हे चालणारच.
पण काकी, अन्याय होत असेल तर तो किती सहन करायचा?
या सगळ्याला खतपाणी घालण्याचं काम तुमच्या घरूनही झालंय.
आमच्या घरून?
हो, तुमच्याकडे कोणी काकी आहेत ना, त्या मला फोन करायच्या.
सुरेखा, अगं सांग ना ग, काय झालं तुला? ऑफिसमध्ये कुणी काही बोललं का? काही झालं का ऑफिसमध्ये?
काकी, ऑफिसमध्ये काहीही झालेलं नाहीये, कुणी काहीही बोललेलं नाहीये. ओके, मला प्लीज शांत सोडाल का?
अगं पण तुला अशी हताश झालेले पाहून तुला एकटीला मी कसं सोडणार शांत?
काकी प्लीज, शेवटचं सांगते तुला, माझा पेशन्स ना आता संपत चाललाय, त्यामुळे नको ते तोंडून निघेल चुकून. मला प्लीज शांत राहू दे.
ठीक आहे, तुझं मन शांत झालं की बोलू. मी ताटं वाढते, आधीच फार उशीर झालाय, जेवायला लवकर या.
काय ग, तुला काय वेगळं सांगायला हवं का? हा,
दीदी तुला हवं ते म्हण, वाटल्यास ओरड. काय झालंय सांग ना.
आता तुला सांगून तुला वेगळं टेन्शन देऊ का मी?
दे, चालेल. दुःख वाटल्याने कमी होतं.
सायली प्लीज, मी ना जरा आत जाऊन पडते.
ठीक आहे, मीही आते ते. मी तुझी पाठ अशा कंडिशनमध्ये सोडणार नाही.
अगं का मला त्रास देतेस? काय हा बालिशपणा? सायली, ऐकणारस का तू माझं? मी तुझ्याशी बोलते.
अगं मग बोल ना, तू बोलावंस हीच माझी इच्छा आहे.
मी आता मारे ना?
मार, तुला हवं ते कर.
अच्छा, म्हणजे मी माझा हट्ट काही सोडणार नाही ना?
माझा हट्ट चुकीचा आहे का? तो चुकीचा असेल तर सांग, मी जाईन.
हो, चूक आहे. मला माझं पर्सनल लाईफ आहे आणि त्यात कोणीही ढवळाढवळ करू नये असं मला वाटतं.
ठीक आहे, जाते मी. पण दीदी, ह्यापुढे मीही तुला माझे प्रॉब्लेम सांगणार नाही आणि तेव्हा तूही मला प्रेशराईज करायचं नाहीस. दीदी अगं हा कोणता न्याय आहे? आमच्या टेन्शन्सना तू स्वतःचं मानून सॉल्व्ह करतेस आणि तुझ्यावर काही टेन्शन झाली की तू असं करतेस.
काय सांगू तुला, अगं बरंच काही घडलंय. पोलीस स्टेशनला गेले होते मी.
पोलीस स्टेशनला का?
अगं सियासाठी. तीन दिवस झाले, तिचा काही कॉन्टॅक्ट आहे?
अगं ती शूटला
अगं सगळं माहितीये, पण लखनौमध्ये कुठे? तिथला इतर काही कॉन्टॅक्ट आहे? अगं जाताना मी रोज फोन करीन असं म्हणाले, पण केलाय? अगं अनोळखी प्रदेश, अनोळखी माणसं, शेवटी राहवलं नाही आणि आज मी कंप्लेंट केली. अगं पण त्या लोकांनी कसले कसले प्रश्न विचारले माहितीये? सिनेमा टीव्ही मध्ये काम करतात म्हणजे म्हणाले दोन तीन दिवस वाट बघा, मजा करून झाली की येईल ना ती. कसला उद्धट माणूस होता माहितीये, असं वाटलं उगाच गेले.
कंप्लेंट घ्यायला असं कसं ना करू शकतात? आपण दुसरं काहीतरी करूया ना.
अगं झालंय करून. माझ्या बरोबर भंडारी सर होते, त्यांनी मग कुणा त्यांच्या ओळखीत फोन लावला आणि मग घेतली आमची कंप्लेंट.
अशी काय ही सिया दीदी? दीदी तिच्याबरोबर काही?
शुभ बोल ग,
अगं पण मनात नको नको ते येऊ लागलंय ग.
कळतंय मला, म्हणून ना मी तुला सांगत नव्हते. आता रात्रभर तू पण जाग आणि मी पण जागते. हं?
या व्यतिरिक्त अजून काय झालंय? तू म्हणालीस बरंच काय घडलंय, सांग ना.
शारदा ऑफिसमध्ये आली होती.
ती कशाला आली होती? आणि ते तर कालच जाणार होते ना?
नाही, उद्या जात आहेत. आणि परवा तू त्यांच्याकडे गेली होतीस ना?
तुला सांगून तर गेले होते आणि माफी मागून आली आहे. गिरीश म्हणाला की त्याच्या मनात आता कोणत्याही प्रकारचं किलमिश नाहीये. चहाही पाजला होता. मग आज कशासाठी आली होती ती?
गिरीशला पुन्हा कॉल करू नका असं म्हणाली. आपल्या मेमरीमधनं त्याचं नाव आणि नंबर दोन्ही डिलीट करा असं म्हणाली. सायली, गिरीशचा नंबर तुला बायहार्ट आहे का ग?
नाही, मोबाईलमध्ये.
मग तो डिलीट कर. केतन आणि मामाकडेही आहेत, त्यांनाही सांग की डिलीट कर म्हणून. त्यांनी आता आपल्याबरोबर संपर्क ठेवावा किंवा गिरीशशी. उगाच आपल्यामुळे त्यांच्या सुखी संसारात वादळ नकोत. आता मार्ग वेगळे झालेत ना, मग ते वेगळेच होऊ देत. काकी, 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 काकी,
काय गो?
तुझ्याकडे गिरीशचा नंबर आहे?
माझ्याकडे नाही.
काकी खोटं नको बोलूस.
अगं दीदी, काकीकडे कसा असेल गिरीशचा नंबर?
कसा असेल कसा असेल ते तिला माहिती ना. माझ्या मागून ती बरेच खेळ खेळते. मी आजपर्यंत बऱ्याच गोष्टींना कानाडोळा केलाय, ह्याच्या पुढेही करीन, पण आजच्या नंतर गिरीशला फोन अजिबात करायचा नाही. ह्याच्या पुढे त्याच्याबरोबर कुठल्याही संपर्कात आलात तर ह्या घराशी तुम्हाला संपर्क तोडावा लागेल, कळलं? आणि हे मी अतिशय सिरियसली बोलते. माझ्या शांततेचा अर्थ तुम्ही घाबरट आहे असा लावत असाल ना, तर याद राखा.
अगं मी कुणाची शपथ घेऊ? माझ्याकडे खरंच.
तुला लाज नाही वाटत अशी खोटी शपथ घ्यायला? हा, शारदा आली होती ऑफिसला.
का? हा, आता चेहरा का पडलास? त्यांनी सगळं सांगितलंय मला. मला सगळं उगाळत बसायचं नाहीये म्हणून.
हो, आता मी मी कसं सांगू?
आणि काय सांगण्यासारखं आहे तुझ्याकडे?
मी जेवणाची ताटं वाढली आहेत, लवकर या, लवकर या.
दीदी, काकीने खरंच फोन केला होता?
हो, माझ्या आणि गिरीश विषयी शारदाला काय काय भडकून झालंय तिने.
या बाईचा ना नक्की इरादा काय तेच कळत नाही.
आतापर्यंत तिच्या वागण्याचं दुर्लक्ष केलं ना म्हणून हे सगळं घडलंय. मामानी बरोबर सांगितलं होतं, कर्त्या माणसाचा घरावर वचक असायला हवा. आणि ह्यापुढे मी तेच करायचं ठरवलंय. आता सिया आली ना की मी तिला सांगणार आहे, बस झाली तुझी ही कामं. मागच्या वेळेला ती घरी नशेत आलेली ना तेव्हा मी माघार घेतली, पण आता नाही. तुम्ही कितीही चांगले असाल ना तरी इंडस्ट्रीकडे लोक वाईट नजरेनेच बघतात. त्या ग्लॅमरच्या लकाकिकालचा अंधारही लोकांना आता ठाऊक झालाय. तेव्हा आता बास.
पण दीदी ती आधी भेटून तर देत. आपण काहीच करू शकत नाही का गं?
काय करू शकतोय आपण?
त्या पहिल्या युनिटमधल्या कोणाला तरी माहिती असेल ना?
अगं त्यांचाच कॉल आला होता, कोणीतरी पांडे होता.
हा हा, तो डायरेक्टर आहे त्यांचा, त्याला माहिती असेल ना? त्याच्याच तर ओळखीने गेली आहे तिकडे ती.
काय? पण हे तुला कोणी सांगितलं?
अगं एकदा सिया दीदी कॉलवर बोलत होती त्याच्याशी, तेव्हा ऐकलं मी.
अगं पण मग तोच पांडे मला कॉल करून विचारतो सिया कुठे आहे म्हणून. थांब, आता त्यांनाच कॉल करून विचारते. Not reachable येतोय ग.
अगं परत ट्राय कर ना, कधीतरी रेंजचा प्रॉब्लेम झाला की असे मेसेजेस येतात.
नाही ग, तोच मेसेज येतोय.
मग आता
उद्या कॉल करते, नाहीतर मी सरळ त्याच्या ऑफिसलाच जाते.
त्याचं ऑफिस माहिती आहे?
नाही ग, शी, इतकी कशी ग मी केअरलेस. आणि सलोनी गेली होती ना तिथे.
दीदी ती सलोनी आहे का आता आपल्याजवळ?
आपणही तिला आठवत नाही होत. आणि ती ऑफिसला नाही, शूटिंग लोकेशनवर गेली होती.
मग आता
आता काय, उद्याची वाट बघायची.
उद्या
जेवायला चला ग.
या बाईले ना कशाचीच काही पडलेली नसते.
जाऊ दे सायली, दोन दोन घास खाऊन घेऊया. तिने केलंय ना, मग खायला हवं. आणि तसंही अन्नावर राग का काढायचा नाही का? जाऊ दे, तू सलोनीला घेऊन ये जा.
सलोनी चल बेटा.
दीदी, सलोनीला हिच्यापासून लांब ठेवायला हवं.
हो चल. काही बोलायचं आहे का?
हो, तुम्ही सॉरी, तू फार अस्वस्थ दिसतेस.
हम्म. कोणी सांगितलं तुला? आणि तू उभी काय? तू तू बस ना, तू बसून बोल.
नाही, मी उभीच ठीक आहे. जेवल्यावर लगेच आराम करू नये, त्याच्याने अन्नपचनात अडथळा होतो.
अरे वा, तुला कोणी सांगितलं?
अर्थात काकींनी, त्याच असतात ना संपूर्ण दिवस माझ्याबरोबर. एनिवे, तो आपला विषय नाहीये. आपली बहीण सिया दीदी, त्या हरवल्यात का?
हेही काकीनीच सांगितलं का?
त्या मला नेहमी चांगल्या गोष्टी सांगतात, हे असलं काही सांगत नाही. मगाशी तुम्ही बोलत होतात तेव्हा ऐकलंय मी.
तू अशी का बोलतेस
अशी म्हणजे नीटच बोलते मी,
सलोनी? अगं एका परक्याशी बोलतायत ना तसं वाटतंय हे. फारच वृक्ष आवाज वाटतोय हा.
तसं काही नाहीये, मी व्यवस्थित बोलते. तुम्ही चिंतेत आहात म्हणून काळजी वाटली आणि विचारायला आली इतकंच.
दुःखात शेजारचे जेव्हा सांत्वना करायला येतात ना तेही आपुलकीने बोलतात ग.
हं. अ, मी जाते.
थांब सलोनी.
कसं आहे ना सुरेखाजी, म्हणजे सुरेखा दीदी, मला हा जन्म घेऊन जेमतेम आठ दिवस झालेत आणि त्यामुळे बऱ्याचदा कुठे कसं बोलावं काहीच कळत नाही. ह्या आठ दिवसात ना मी बरंच समजून घेण्याचा प्रयत्न करते, पण तरी बरेच प्रश्न पडतायत. काही सुटतात, काही गोंधळात पाडतात. माझ्या बोलण्याचा राग मानू नका, पण मला ना काही गोष्टी खटकतात.
बहुतेक गोष्टी काकी समजवतात, पण काही गोष्टी तुमच्या संबंधित आहेत. काही सिया, काही सायली यांच्या संबंधी आहेत, पण त्यांचा प्रश्न त्यांच्याशीच बोलवून सोडवावा असं मला वाटतं. म्हणजे काय ना की तुम्हाला नेमकं काय वाटतं हे तुमच्यापेक्षा चांगलं मला कोण समजवणार ना?
प्रस्तावना एवढी मोठी म्हणजे प्रश्नही भरपूर असतील. विचार. प्रस्तावना एवढी मोठी तर प्रश्नही भरपूर असतील. विचार.
तुम्ही सगळे म्हणता म्हणून मी तुमची बहीण, पण मला ह्यातलं काहीच आठवत नाही. बरेचदा आठवण्याचा प्रयत्न केला, पण ना डोक्यात कळा मारायला लागतात. आता तर मी विचार करणंच सोडून दिलंय. म्हणून परत एकदा ह्या सगळ्याची उजळणी. सगळे म्हणतात तुम्ही या घरासाठी खूप त्याग केलाय. खरंच केलाही असेल, पण तुम्ही या घरासाठी इतकं केलं असतानाही ह्या घरात काय चाललंय त्याच्यावर तुमचं लक्षच नाहीये, ह्याचं मला नवल वाटतंय. नाही म्हणजे ती सिया इतक्या लांब जाते काय आणि त्याच्याबद्दल तुम्हाला काहीच माहीत नाहीये. तुम्हाला हवं तर तुम्ही याची याची परत तपासणी करून बघू शकता.
मला ना मुलाखत दिल्यासारखी वाटते. पहिल्या सगळ्या गोष्टी अशा नजरेसमोर ना झरझर जातात. आधीची सलोनी कशी बोलायची, अगदी निरागस बाळ.
नवावर एक एक्क्याण्णव, नवावर दोन ब्याण्णव, नवावर तीन त्र्याण्णव, नवावर चार चौऱ्याण्णव.
हम्म, वा वा वा, पाडेपाठ करणं चाललंय वाटतं. व्हेरी.
हो, मी पाढे पाठ करते.
पण मग एवढी हळू का बोलतेस?
अगं दीदी झोपलीये ना. हम्म, हे दीदी, तू माझ्यासाठी काय आणलं?
हम्म, लब्बा. आणि आता सलोनी, मी या घरासाठी काय केलं आणि काही नाही ते फारसं महत्त्वाचं नाही आहे बाळा. सॉरी, मी तुला पूर्वीसारखी बाळा असं म्हणाले, सॉरी.
नाही, तुम्ही म्हणू शकता, छान वाटतं. अगदी मनापासून बोलता असं वाटतं. बाळा चालेल. तुम्ही माझ्याशी बोलायचात ना तसंच बोला, फक्त अगदी कुक्कुला बाळ समजून बोलू नका. मग ना मला माझीच कीव येते. तुम्ही पुढे बोला, नाहीतर मी थांबणं मुश्किल आहे.
हां, कुठे होते मी? हां, घरासाठी. अगं प्रत्येक माणूस आपल्या घरासाठी काही ना काहीतरी करत असतं. मीही केलं त्याचमुळे. आणि त्यावेळी मी सगळ्यात जास्ती का केलं माहितीये? कारण माझ्या सगळ्याच बहिणी लहान होत्या, अगदी अजाण, तुझ्यासारख्याच. पुढे काळ सरत गेला आणि प्रत्येकाला बुद्धी यायला लागली. अगदी तुला यायला लागली आहे ना तशीच. मुलं मोठी झाली ना की त्यांच्या आयुष्यात फार ढवळाढवळ केलेली त्यांना आवडत नाही. मग आम्ही मोठी थांबतो की तुम्ही लहान आम्हाला कधी काय येऊन सांगाल. एकदा अशीच तुझी सिया दीदी पार्टीतनं दारू पिऊन घरी आली
दीदी सॉरी म्हटले ना. अगं तिथं पार्टी होती, सर्रास घेतात, एवढं ऑर्थोडॉक्स राहून नाही चालत. तुला सांगायला पाहिजे काय.
बस या, किमान निर्लज्जपणे केलेल्या चुकाचं समर्थन तरी करू नकोस. आणि मग आमच्यात भांडण झालं. मग पुन्हा आम्ही एकत्र आलो म्हणा. म्हणजे पाण्यात काठी मारली तरी पाणी फाटत नाही ना, तसं.
दीदी मी चुकलीये ग.
प्रांजळपणे कबूल करतेस?
हो,
मग शिक्षा भोगावी लागेल.
तयार आहे मी.
पूर्ण ऐकल्याशिवाय तयार होऊ नकोस. एकदा का तू हो म्हटलीस आणि ती शिक्षा भोगली नाहीस तर सांगणाऱ्याचा अपमान होतो आणि आपला उद्दामपणा दिसतो.
दीदी तू सांगशील ती शिक्षा भोगायला तयार आहे मी.
तुला हे फिल्मी करिअर सोडावं लागेल. पण तेव्हापासून मी कशातच ढवळाढवळ करायची नाही असं ठरवलंय.
तू मगाशी म्हणालीस की आता तिला हे क्षेत्र सोडायला सांगणार, ही ढवळाढवळ नाहीये का?
आता अति झालं की लक्ष नको का द्यायला? तिच्या जीवावर काही बेतलं तर? तुझ्यावरनं शिकले की.
माझ्यावरून माझ्या जीवावर काही उलटलेलं का?
अगं तुला न विचारता एक निर्णय घेतला, पण तुझ्या भल्यासाठी. मी तुला परीक्षेला बसवायचं ठरवलंय.
हरकत नाही, पण काकी आणि मी जाऊन फॉर्म भरून सुद्धा आलो.
बगळा माहितीये? पाण्यात डोळे मिटून एका पायावर शांत उभा असतो तो, एखाद्या साधूसारखा. पण खरा संधी साधू असतो तो, शिकारीची वाट बघत असतो. काकी पण तशीच आहे ग.